अक्कलकोट तालुक्यातील मौजे हांसगी येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी बमलिंगेश्वर यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शेवटच्या दिवशी कुस्तीचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी पंचक्रोशीतील व तालुक्यातील अनेक मल्ल कुस्ती खेळण्यासाठी आले होते. शेवटची कुस्ती ही जहांगीर नदाफ यांच्याकडून ठेवण्यात आली होती. यामध्ये उस्मानाबाद व सोलापूर अशा दोन्ही पैलवानांच्या कुस्त्या झाल्या. यावेळी कुस्ती शौकीनांनी फार मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या कुस्तीचे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बमलिंगेश्वर यात्रा कमिटी हंसगी येथील कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. तसेच आचेगावचे माजी सरपंच पैलवान रमेश क्षीरसागर, हंसगीचे पैलवान उमेश पाटील, गाव तंटामुक्त अध्यक्ष बसवराज पाटील, पोलीस पाटील मोहन वाघमोडे, सरपंच प्रतिनिधी हलोळे, उपसरपंच दया कोळेकर, सचिन बाणेगाव, वैभव बाणेगाव, माजी उपसरपंच मोहसिन मुल्ला, परमेश्वर कुंभार, सिकंदर मनोरे, सुरेश पाटील, श्रीशैल बिराजदार आदींनी परिश्रम घेतले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.